सांगली लोकसभेची निवडणूक रंगतदार होणार यात काही शंका नाही. गतवर्षीप्रमाणे याही वर्षी मतविभाजनाचा फायदा कोण्या एका उमेदवाराला होणार असून संजय काका पाटील, vishal patil की मग chandrahar patil बाजी मारणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. महाविकास आघाडीकडून विशाल पाटलांच्या नावाची चर्चा सुरू असताना चंद्रहार पाटलांना तिकीट मिळालं. त्यांना राष्ट्रवादीच्या जयंत पाटील आणि शिवसेना ठाकरे गटाच्या संजय राऊत यांनी उचलून धरलं. ही गोष्ट आता काही लपून राहिली नाही. विश्वजित कदम, vishal patil यांनी मविआकडून तिकीट मिळवण्यासाठी हर तऱ्हेचे प्रयत्न करून पाहिले, पण तरीसुद्धा त्यांना यश मिळालं नाही. काँग्रेस हायकमांडने देखील शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवाराशी जुळवून घ्या असाच सल्ला दिला, मात्र उमेदवारी मिळाली नाही. ही बाब जिव्हारी लागलेल्या विशाल पाटलांनी सोमवारी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केलाय. आता भाजप विरुद्ध शिवसेना ठाकरे गट विरुद्ध अपक्ष vishal patil अशी तिरंगी लढत मतदारसंघात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये vishal patil यांचं पारडं कुठं जड आणि कुठं कमकुवत आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. सांगली लोकसभेअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघांपैकी जत आणि पलूस कडेगाव या दोन ठिकाणी काँग्रेसचे अनुक्रमे विक्रम सावंत आणि विश्वजित कदम हे आमदार आहेत. सध्या या दोघांनीही विशाल पाटलांच्या उमेदवारीला उचलून धरलंय. शिवसेना ठाकरे गटाची मतदारसंघात संघटनात्मक ताकद नसताना केवळ आघाडी धर्म पाळायचा म्हणून चंद्रहार पाटलांचं काम करणं विश्वजित कदम यांना मान्य नाही. गेल्या निवडणुकीत वंचितच्या गोपीचंद पडळकर यांनी धनगर मतांच्या जोरावर 3 लाखांहून अधिक मतं घेतली होती. यंदा मात्र तो अडथळा vishal patil यांच्यापुढे नाही, त्यामुळं vishal patil जिंकू शकतात असा दावा विश्वजित कदम करतात. आघाडी धर्म पाळायचा असेल तर chandrahar patil आणि शिवसैनिकांनी vishal patil यांना मदत करावी असं आवाहन कदमांनी केलंय. जत आणि पलूस वगळता तासगाव कवठे महांकाळ विधानसभा क्षेत्रातून सुमन पाटील या RR Patil यांच्या पत्नी आमदार आहेत. सध्या आबांचा मुलगा रोहित याने तिथे चांगला जम बसवलाय. RR Patil हे वसंतदादा गटाच्या पाठिंब्यावर अनेक वर्ष आमदार झाले, त्यामुळं विशाल पाटलांना रोहित आणि सुमनताईंनी मदत करणं हा नैसर्गिक आघाडीचा भाग असल्याचं vishal patil म्हणतात. हे 3 मतदारसंघ मताधिक्य मिळवण्याच्या दृष्टीनं vishal patil यांना हक्काचे वाटतात. आटपाडी भागात शिवसेना शिंदे गटाचे आमदार असलेल्या अनिल बाबर यांचं काही महिन्यांपूर्वी निधन झालं. बाबर हे मूळचे राष्ट्रवादीचे, त्यांनी नंतर शिवसेनेशी घरोबा केला. बाबर समर्थकांपैकी काही जण हे संजय काका गटाला मदत करतात तर काही जण विशाल पाटलांच्या बाजूने आहेत. एकूणच आटपाडी खानापूरमध्ये संजय काका यांचं पारडं तुर्तास जड आहे. उर्वरित 2 मतदारसंघात म्हणजेच मिरज आणि सांगलीमध्ये भाजपचे सुरेश खाडे आणि सुधीर गाडगीळ हे आमदार आहेत. संजय काका पाटलांना ताकद देण्यात या दोघांचा वाटा मोलाचा आहे. खाडे मागील 3 टर्म तर गाडगीळ 2 टर्म आमदार आहेत. दोघांविषयी सध्या मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर ॲक्टिव्ह झाला आहे. दोनपैकी एका जागेत विधानसभेला बदली उमेदवार दिला जाऊ शकतो, मात्र संजय काका पाटील यांना लीड देण्यात दोघांनीही महत्त्वाची भूमिका बजावली तर दोघांची आमदारकी शाबूत राहू शकते. यावेळी वंचित बहुजन आघाडीने विशाल पाटलांना पाठिंबा जाहीर केलेला असल्यानं गत निवडणुकीत जे दलित, मुस्लिम, धनगर मतांचं विभाजन झालं होतं ते यावेळी टळणार असल्याने याचा थेट फायदा विशाल पाटलांना होणार आहे.
आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे sangli loksabha मतदारसंघावर वसंतदादा पाटील कुटुंबाचा अनेक वर्षापासून प्रभाव राहिला आहे. vishal patil हे वसंतदादांच्या कुटुंबातील असल्यानं लोकांना अधिक जवळचे वाटू शकतात. त्याचा थेट फायदा हा vishal patil यांना होऊ शकतो. पण मागच्या 10 वर्षापासून येथे वसंतदादाच्या कुटुंबाला विजय मिळवता आलेला नाही. अशा परिस्थितीमध्ये वसंतदादाच्या कुटुंबातील उमेदवाराला पुन्हा संधी द्यावी असा विचार येथील मतदार करू शकतो. त्यासाठी पक्ष न पाहता vishal patil यांना मोठ्या प्रमाणावर मतदान होऊ शकतं. असं झाल्यास vishal patil यांचा विजय निश्चितपणे होऊ शकतो. वसंतदादांच्या सांगलीत केलेल्या विकास कामांचा वारसा, त्यानंतर sangli loksabha मतदारसंघात स्वतः प्रस्थापित केलेला अफाट जनसंपर्क यामुळे यंदा vishal patil फेवरेट उमेदवार म्हणून नावारूपाला आलेले आहेत. नुकताच एका धनगर समाजातील तरुणाने विशाल पाटलांना उमेदवारी द्या म्हणून रक्ताने पत्र लिहिल्याचं कळतंय. तर अशा पद्धतीनं लोक विशाल पाटलांना सपोर्ट करतायत. भाजपाच्या संजय काका पाटलांना रोखायची ताकद फक्त आणि फक्त vishal patil यांच्यातच असल्याच्या चर्चा सांगलीत रंगलेल्या आहेत. एकंदरीत विचार करता सांगलीत अद्याप तरी संजय काका पाटील ही लढत कागदावर जड दिसून येते. मात्र दोन पाटलांच्या भांडणात आता तिसऱ्या पाटलानं उडी घेतल्यानं नेमकं नुकसान कुणाचं होणार याच्या चाव्या मतदारांच्याच हातात आहेत. chandrahar patil आपल्या प्रचारसभेत म्हणतात, काँग्रेसला सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला तिकीट मिळू नये असं वाटत असेल तर त्यांनी तसं सांगावं, मी अर्ज मागे घ्यायला तयार आहे. मात्र ते अर्ज मागे घेण्याची शक्यता फार कमी आहे. उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख 19 एप्रिल तर अर्ज मागे घेण्याची तारीख 22 एप्रिल आहे. म्हणजे एकंदरीत 6 दिवसातच सांगली लोकसभेसाठीच्या विजयी उमेदवाराचं चित्र स्पष्ट होणार आहे. चंद्रहार पाटलांनी माघार न घेता संजय काका पाटील यांची मतं खाल्ली तर त्याचा फायदा अप्रत्यक्ष विशाल पाटलांना होईल किंवा त्या उलट विशाल पाटलांनी मतं खाल्ली तर फायदा संजय काकांनाही होईल. मात्र भाजप आणि पर्यायानं संजय काकांची फिक्स असणारी मतं कुठे जाणार नाही त्याची खात्री खुद्द संजय पाटलांना आहे. संजय पाटलांच्या उमेदवारीला विरोध करणारे सांगली भाजप जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांची भूमिकाही या सगळ्या बेरजेत निर्णायक ठरू शकते. तसेच माजी भाजप आमदार विलासराव जगताप यांनी आता पक्षाचा राजीनामा देत विशाल पाटलांना पाठिंबा जाहीर केला आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? vishal patil सांगलीत इतर दोन्ही पाटलांना वरचढ ठरू शकतात का? कुठल्या दोन पाटलांच्या भांडणाचा फायदा तिसऱ्या पाटलांना होईल? कोण होईल सांगलीचा पुढचा खासदार? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.